जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास सातवा दास्यभक्तिनिरूपणनाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण सहावे भक्तीचे लक्षण. आता एका सावधान सातवी भक्ती. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडले कार्य तितके करावे, सदा सन्निधची असावे देवद्वारी. देवाचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोचिने दावे, चढते वाढते वाढवावे भजन देवाचे. भंगली देवाळे करावी, मोडली सरोवरे बांधावी, सोफे धर्मशाळा चालवावी नूतनची कार्ये. नाना रचना जीर्ण जर्जर त्यांचे करावे जीर्णोद्धार, पडले कार्य ते सत्वर चालवित जावे. गज रथ तुरुंग सिंहासने, चौकिया सेविका सुखासने, मंचक डोलारे विमाने नूतनची करावी. मेघडंबरे छत्रे चामरे, सूर्यापाने निशाने अपारे, नित्य नूतन अत्यादरे सांभाळीत जावी. नाना प्रकारीची याने पैसावयाची उत्तम स्थाने, बहुविध सुवर्णासने यत्ने करीत जावी. भुवने कोठ्या पेट्या मांदुसा, रांजण कोहळी घागरी भोवसा, संपूर्ण द्रव्यांश ऐसा अतियत्ने करावा. भुईरी तळघरे आणि विहरे, नाना स्थळे गुप्तद्वारे, अनर्घे वस्तूंची भांडारे यत्ने करीत जावी. अलंकार भूषणे दिव्यांबरे, नाना रत्ने मनोहरे, नाना धातू सुवर्णपात्रे यत्ने करीत जावी. पुष्पवाटिका नाना वने, नाना तरुवरांची बने, पावती करावी जीवने तया वृक्षासी. नाना पशूंची या शाळा, नाना पक्षी चित्रशाळा, नाना वाद्ये नाट्यशाळा, गुणी गायक बहुसाल. स्वयंपाकगृहे भोजनशाळा, सामग्री गृहे धर्मशाळा, निद्रिस्थान कारणे पडशाळा विशाळ स्थळे. नाना परिमळ द्रव्यांची स्थळे, नाना खाद्यफळांची स्थळे, नाना रसांची नाना स्थळे यत्ने करीत जावी. नाना वस्तूंची नाना स्थाने भंगली करावी नूतने, देवाचे वैभव वचने किती म्हणून बोलावे. सर्वाठाई अतिसादर आणि दास्यत्वास ही तत्पर, कार्यभागाचा विसर पडणार नाही. जयंत्या पर्वे महोत्सव संभाव्य चालवी वैभव, जे देखता स्वर्गीचे देव तटस्थ होती, ऐसे वैभव चालवावे आणि नीचे दास्यत्वही करावे. पडले प्रसंगी सावध असावे सर्व काळ, जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची देजे, अत्यंत आवडी कीजे सकळ सेवा. चरणक्षाळने स्नाने आचमने, गंधाक्षते वसने भूषणे, आसने जीवने नाना सुमने, धूप दीप नैवेद्य.
शयनाकारणे उत्तम स्थळे जळे ठेवावी सुशीतळे, तांबूल गायने रसाळे रागरंगे करावी, परिमळद्रव्ये आणि फुलेले नाना सुगंधेल तेले, खाद्यफळे भूसाले सन्निधची असावी, सडे समार्जने करावी, उदकपात्रे उदके भरावी, वसने प्रक्षाळून आणावी उत्तमो उत्तमे, सकळांचे करावे पारपत्य, आलयाचे करावे आतिथ्य, ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती. वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतीची, अंतरे निवती सकळांची ऐसे वदावे, ऐसी हे सातवी भक्ती. निरोपिली यथामती, प्रत्यक्ष न घडे तरी चित्ती मानस पूजा करावी, ऐसे दास्य करावे देवाचे, येणेची प्रकारे सद्गुरूचे, प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजेचे करीत जावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे दास्यभक्तिनिरूपणनाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.